जस्ट because मी चेहऱ्यावर दाखवत नाही याचा अर्थ असं नाही दुःख नाही आहे. सो वनश्री म्हणजे जंगल क्वीन, वन की देवी, आणि म्हणून माझं नाव वनश्री आहे. अं, माझ्यावर असं का होतंय, मग पास्ट लाईफ कर, चक्रा कर, तर त्या सगळ्यातनं मला माझी उत्तरं मिळत गेली. हिचं दुकान चालत नाही ॲक्टिंगचं म्हणून ही अध्यात्माकडे गेली, अ- असे येतात ट्रोल्स. सो ट्रोलरसाठी उत्तर आहे. पण माझी health, माझ्या आठ सर्जरी झालेल्या आहेत.
हं.
असं लाईफमध्ये येतो की असं वाटतं की अरे पैसे पण आहेत, सगळं आहे, पण हॅपीनेस नाही आहे. तुमचा डाऊनफॉल पण आहे ना, तो तुम्हाला शिकवायला येतो.
अगदी अगदी खरं आहे.
माझं म्हणणं असतं की आप कोई भी सिच्युएशन में रहो बट आप उसमें बहो मत. आणि मी त्यांना सांगते, happiness is not outside, happiness is inside. तुमची पत्रिका तुमची ब्लूप्रिंट असते. लोक त्याला अंधश्रद्धा, अंधविश्वास म्हणू शकतात. प्रत्येकाचा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. डिप्रेशनमध्ये असतात लोक, you know डिवोर्सच्या वर्जवर असतात किंवा खूप सुसायडल लोक पण येतात. तेव्हा मग तुम्ही ना असं गदागदा हलता, अरे बापरे हे काय झालं.
नमस्कार मंडळी, फिल्मी मराठीच्या रसिक प्रेक्षकांना मनपूर्वक नमस्कार. मंडळी, आज आपण अशा अभिनेत्रीला भेटत आहोत. अभिनेत्री ते आध्यात्मिक मार्गदर्शक असा त्यांचा प्रवास आहे. जाणून घेऊया त्यांच्याकडून त्यांच्याविषयी. नमस्कार वनश्री मॅडम, तुमचं नाव फार छान आहे.
नमस्कार, Thanks. माझं नाव माझ्या आईच्या मैत्रिणीने ठेवलं आहे. माझा जन्म गिरगावचा आहे आणि माझं एज्युकेशन पवईला झालं, I I T Powai.
बरं. हां.
आणि I I T Powai जर तुम्हाला माहिती असेल, आतमध्ये सगळी ग्रीनरी आहे. सो म्हणून माझं नाव वनश्री ठेवलं. सो वनश्री म्हणजे जंगल क्वीन, वन की देवी, आणि म्हणून माझं नाव वनश्री आहे.
अभिनयामध्ये तुम्ही बऱ्याच मालिका, चित्रपट केलेत, त्याबद्दल थोडक्यात.
अभिनय केला मी दोन हजारला सुरुवात केली, मग दोन हजार तीनला मी लग्न केलं, मग तीन वर्ष मी मॉडेलिंग करत होते. आणि दोन हजार सहाला माझी मुलगी नैनिका, तिचा जन्म झाला. आणि नवरा आय टीमध्ये असल्यामुळे सतत तो बाहेर असायचा, तर मीही बाहेर असायचे. सो माझं on and off on and off होतं. मी डेली सोप करायचे, मग एक माझी ट्रिप असायची, मग परत माझी एखादी सर्जरी असायची. सो हे माझं चक्र सुरू होतं. मी सुरुवात नाटकाने केली आणि नाटक म्हणजे व्यावसायिक नाही, आमचे हौशी कलाकारांचं संवेदना परिवार नावाचा आमचा एक ग्रुप होता, त्याच्यामध्ये मी होते. आणि त्याच्यातनं मग नाटक, मग ॲक्टिंग, मग daily soap, first daily soap first Damini, आणि त्याच्यानंतर ॲक्टिंगला सुरुवात झाली.
हं.
Then I was Maharashtra queen in two thousand two or three. Aditi Govitrikar crowned me. नऊवारी साडी नेसून मुलींनी, मराठी मुलींनी स्टेजवर यायचं, म मराठी मुली एक्सपोजिंग कपडे घालणार नाही तसं तेव्हा ते एक you know चालू होतं. तर नऊवारी साडी नेसून त्या कॉन्टेस्टमध्ये पार्टिसिपेट केलं होतं. And then I started my acting career. आणि लग्न मात्र येस मी तेविसाव्या वर्षी केलं.
बरं.
तेव्हा मला आईने सांगितलं होतं की लग्न कर, योग्य वयात योग्य त्या गोष्टी कर.
हां.
तेव्हा मी म्हटलं तर काय मूर्खपणा आहे, म्हणजे असं कोण तेविसाव्या वर्षी लग्न करतं. पण त्याची मला प्रचिती आत्ता येते की माझी मुलगी आता एकोणीस वर्षांची आहे आणि I am still young. So it was good. म्हणजे ॲक्टिंगमध्ये खूप चांगल्या चांगल्या कलाकारांबरोबर, सिनियर्सबरोबर काम करायला मिळालं आणि it was a good experience. पण ओव्हरऑलच माझ्या सर्जरीजमुळे म्हणा किंवा जे माझे ट्रान्सफॉर्मेशन मे बी जर्नी होती, तेव्हा मला कळलं की हे फार मी ज्या ठिकाणी आहे ते फील्ड खूप चांगलं आहे, पण माझ्या एनर्जीज तिथे मॅच होत नाही आहेत आता.
अच्छा,
सो मग मी ती खूप विचार करून ते क्षेत्र सोडलं असं म्हणणार नाही, बाहेर झाले. आणि मागच्या नऊ वर्षापासून मी स्पिरिच्युअलिटी म्हणजे बेसिकली मी मला हील करण्यासाठी मी स्पिरिच्युअलिटीकडे वळले. वाय मी, माझ्यावर असं का होतंय, मग पास्ट लाईफ कर, चक्रा कर, तर त्या सगळ्यातनं मला माझी उत्तरं मिळत गेली. आणि मग मी स्वतःला हील करता करता मला ह्या गोष्टी आवडायला लागल्या. सो ते आवडत असताना आता म्हणतात ना, असं म्हणजे स्पिरिच्युअलिटीमध्ये म्हणतात की तुमचे व्हायब्रेशन्स जेव्हा हाय होतात ना, तेव्हा तुम्ही त्या सराउंडिंगमधनं स्वतःला कट ऑफ करून टाकता.
बरोबर.
मग माझे व्हायब्रेशन मॅच झालं नाही म्हणून मग मी तरी लास्ट इयर शो केला होता पुन्हा राजाची ग तू राणी, पाच वर्ष ब्रेक घेतल्यानंतर. सो लोकांचा असा एक गोड गैरसमज आहे की हिचं दुकान चालत नाही ॲक्टिंगचं म्हणून ही अध्यात्माकडे गेली, असे येतात ट्रोल्स. सो ट्रोलरसाठी उत्तर आहे असं नाही आहे. भरपूर सिरियल येतात आत्ता, भरपूर, इवन आत्ता या महिन्यात सुद्धा दोन शोज आले मला, या पूर्ण सहा महिन्यामध्ये पाच ते सहा शोज आले मला. पण माझी health, माझ्या आठ सर्जरी झालेल्या आहेत आणि मला health वाईज स्पाईनची सर्जरी झाली, सायटिका झालं, एन्डोमेट्रियोसिस होता. तर जस्ट because मी चेहऱ्यावर दाखवत नाही याचा अर्थ असं नाही दुःख नाही आहे. दुःखाचा बाजार करून सिम्पथी घेणं हा माझा you know point of view नाही आहे, ते तत्व नाही आहे.
स्वभाव नाही. बरोबर
चेहऱ्यावरती स्माईल, आतमध्ये कितीही वादळ असू दे, भूकंप असू दे, पण समोरच्याला ते दाखवायचं नाही. कारण मला असं वाटतं की आपण आयदर इन्फ्लुएन्स होत असतो किंवा इन्स्पायर होत असतो. सो मला असं वाटतं की I should inspire others because me inspire होत असते.
बरोबर.
जेव्हा तुम्ही इन्स्पायर होता ना तेव्हा स्वतःमध्ये तो बदल घडवून आणता. तुम्ही इन्फ्लुएन्स होता ना ते तात्पुरती इन्फ्लुएन्स होता, पण इन्स्पिरेशन जे असतं ना ते लाईफ लॉंग असतं आणि तुम्ही रोल मॉडेल म्हणून बघता. सो माझ्या त्या पूर्ण जर्नीमध्ये लुई हेला मी खूप फॉलो करत होते, जिने स्वतःचा कॅन्सर हील केला थ्रू ॲफर्मेशन्स अँड थॉट्स, आणि ते दिसायला एकदम मॉडर्न, म्हणजे दिसते खूप छान.
बर. हो.
तर मला असं वाटायचं की यार बनना है तो ऐसे बनना है. तो त्यामुळे ना ॲक्टिंग मी थोडंसं बाजूला, मी स्वेच्छेने ॲक्टिंगमधनं बाहेर.
मग आध्यात्मिक क्षेत्रामध्ये केव्हापासून आहे तुम्ही?
सो दोन हजार चौदा.
दहा अकरा वर्ष झाले.
हो.
कसा आहे अनुभव हा?
अनुभव खूप चांगला आहे. म्हणजे खरं तर सांगू का तुम्हाला, आपण सगळे स्पिरिच्युअल बिंग्सच आहोत, पण आपल्या सो कॉल्ड इगोमुळे आपल्याला वाटतं आपण ह्युमन बिंग्स आहोत.
राईट,
आपण ह्युमन बिंग्स नाही आहोत जस्ट because body दिली, आपण स्पिरिच्युअल बिंग आहोत. पण आपण ह्या या पूर्ण ये मेले में आने के बाद ना हम खो गए हैं.
सही बात आहे.
सब पैसा ठीक आहे, पैसा जरुरी आहे, पैसा तर पाहिजेच पाहिजे, पैसा नसेल तर तुम्ही एकही वस्तू घेऊ शकत नाही. पण तो किती पाहिजे, किती त्याच्या मागे धावायचं, किंवा किंवा आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊन आपलं स्वतःशी कनेक्शन तोडलंय का? कारण बहुतांश लोक स्वतःचंच कनेक्शन विसरून जातात.
राईट.
आणि एक पडाव असा लाईफमध्ये येतो की असं वाटतं की अरे पैसे पण आहेत, सगळं आहे, पण हॅपीनेस नाही आहे. सो अध्यात्म तुम्हाला तुमच्या सोर्स बरोबर, तुमची जी original basically pure soul is what unconditional love आणि ग्रॅटिट्यूड. तुम्ही त्याच्यापासून, आपण किती अनग्रेटफुल असतो सगळेच जण, सगळ्यांना नावं ठेवतो, कटकट करतो. सो स्पिरिच्युअलिटी म्हणजे माझ्या हिशोबाने की compassion towards myself, towards others and gratitude for everything, even if things are not happening the way I want. माझ्या हिशोबाने नाही झाल्या बऱ्याचशा गोष्टी, खूप साऱ्या गोष्टी नाही झाल्या, पण म्हणून मी नावं नाही ठेवत.
बरोबर. बरोबर.
आता जसं लास्ट इयर माझी मी सहा महिने बेड रिडन होते, तर त्याच्यामध्ये मला असं झालं, मी स्वामींना म्हटलं अहो मी बसून घरात सेशन घेते तेही तुम्ही बंद केलेत, ॲक्टिंग तर मला बंद करावी लागली कारण चौदा तास मी उभी राहू शकत नाही, तर मला आडवंच तुम्ही पाडलं, म्हणजे मी राईट टू लेफ्टसुद्धा होताना मला त्रास व्हायचा.
हां.
तर तेव्हा समिधा म्हणून, समिधा गुरु, तर ती माझ्या घरी आली आणि बोलली की मला टॅरो शिकवायला सुरुवात कर.
हां.
तर म्हटलं नाही नाही, मला काय टॅरो शिकून, मी टीचर पिचर थोडी नाही. ती तर म्हणजे इतकी मागे लागली की ती शिकायला आलीच आणि मी तिला टॅरो शिकून माझे दहा स्टुडंट झाले त्याच्यानंतर. सो मला असं वाटतं की प्रत्येक तुमचा डाऊनफॉल पण आहे ना, तो तुम्हाला शिकवायला येतो.
अगदी अगदी खरं आहे.
तुम्ही कसं त्या गोष्टीकडे बघता, तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू, तुमचा अप्रोच आणि तुमचा माइंडसेट हे खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर.
मी रडू शकले असते, मला मी सगळं व्यवस्थित आहे, मला काही काम करायची गरज नाही, पण काम केल्याने पैसा हा वेगळाच भाग आहे, पण मी काहीतरी करतेय ही जी जाणीव आहे, आत्मिक समाधान आहे.
एक आत्मिक समाधान असतं.
आणि मला हे जेव्हा कळलं की हा जन्म सोडल्यानंतर पुढच्या जन्मी हा जन्माचा लास्ट थॉट जो आहे तो आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. सो माझा पूर्ण प्रयत्न असतो की जितकं मला सत्कार्य करता येईल, जितकं पॉझिटिव्ह राहता येईल. असं नाही की मला राग येते, मला पण राग येतो, I am a human.
हम्म.
म्हणजे जे लोक म्हणत असतील की मी स्पिरिच्युअल झाले म्हणजे मी अगदी डोक्यावर बर्फ ठेवला, अजिबात नाही. मलाही राग येतो, मलाही रडू येतं, मलाही चिडचिड होते, येस, पण now I know how to control it.
अगदी.
मी त्याच्यामध्ये राहून डिप्रेशनमध्ये नाही जात. की माझं म्हणणं असतं की आप कोई भी सिचुएशन में रहो बट आप उसमें बहो मत.
हो हो. बरोबर.
आप बहोगे ना तो आपको ही नहीं पता चलेगा आपको कहाँ रुकना है. सो स्पिरिच्युअलिटीने माझ्या लाईफमध्ये खूप बदल आणला आहे म्हणण्यापेक्षा माझं लाईफ पूर्ण ट्रान्सफॉर्म झालं, म्हणजे आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन टोटली बदलला आहे. And I am so grateful for all my surgeries now.
तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये असताना तुमच्याकडे खूप लोक सल्ला घ्यायला येत असतील, तर कुठल्या प्रकारचे लोक येतात, कुठल्या प्रकारचं तुम्ही मार्गदर्शन करता थोडक्यात?
हो, येस, माझ्याकडे जे येतात mostly engineer, doctor, P H D.
बरं.
माझ्याकडे एक स्वयंपाकाच्या मावशीसुद्धा येतात. माझ्याकडे गार्मेंट फॅक्टरीमध्ये पॅकिंगची बाई पण येते, अगरबत्ती रोल करणारी बाई पण येते. माझ्याकडे हार्वर्डचे पी एच डी झालेली क्लायंट्स पण आहेत, इंजिनियर्स माझ्याकडे खूप आहेत. सगळ्यांचं एकच असतं, I am not happy आणि they want to be happy. आणि मी त्यांना सांगते happiness is not outside, happiness is inside. काय होतं, attachment is equal to डिपेंडन्सी आणि अनहॅपीनेस. तुम्ही जेवढं अटॅच होता ना, मग तुम्ही एक्सपेक्ट करता आणि एक्सपेक्ट केल्यावर समोरचा माणूस आपल्या इच्छेनुसार, आपल्या अपेक्षेनुसार वागत नाही, मग त्याचं दुःख होऊन आपल्यालाच दुःख होतं, ती व्यक्ती निघून जाते पण आपण दुःखी.
राईट. हो.
Detachment is equal to freedom. So right now I am in detachment mode की मी डिटॅच, मी अटॅच्ड आहे, मी तुझ्याबरोबर आहे, पण मी आतमध्ये डिटॅच्ड आहे.
हो.
सो हॅपीनेस शोधायचं आहे, जॉब नाही आहे, पैसे नाही आहेत, रिलेशनशिप इश्यूज, असे सगळे इश्यूज घेऊन लोक माझ्याकडे येतात.
हां.
पण ह्या सगळ्यांमध्ये मला इथे एवढंच सांगायचं की ते स्वतःवरच प्रेम नाही करत.
बरोबर. हां.
The way you treat yourself, people will treat you. तुम्ही सतत जे चिडचिड केली, सतत तुम्ही एकाच गोष्टीचं कट you know कटकट केली, तर तुम्ही तेच अट्रॅक्ट करताय. सो त्यामुळे मी सगळ्यांना सांगते की सेल्फ लव्ह खूप महत्त्वाचं आहे. सेल्फला आधी ओळखा. The way you will treat yourself, people will treat you. So अशा पद्धतीची लोक हॅपीनेसच्या शोधात, जॉबच्या शोधात, पैशांच्या शोधात आहेत.
अनेक प्रश्नांवर मार्गदर्शन करता, कर्ज कुणाला असेल, कुणाला डिप्रेशनमध्ये जातात, तुम्हाला भेटायचं असेल तर लोकांनी कुठे यावं?
हो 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 येस. सो मी सो माझं बेसिकली स्टुडिओ आहे, the healing studio मी आता ओपन केला. माझं म्हणजे इच्छा होती की सगळ्या गोष्टींसाठी शॉप्स अँड स्टुडिओज आहेत, मग मेंटल पीस आणि स्पिरिच्युअलिटीसाठी पण एखादी जागा असावी. सो आठ मार्चला वुमेन्स डेला मी ओपन केला आहे. बोरिवलीला माझा स्टुडिओ आहे आणि मी tarot reading, chakra card, sound healing, past life regression, त्याच्यानंतर money manifestation, inner child healing आणि अशा बऱ्याचशा मोडॅलिटीज मी करते.
बर.
आता मी ज्योतिषपत्रिका शिकायला सुरुवात केलेली आहे आणि आता मला जेव्हा कळतं, मी शिकते तेव्हा मला कळतं की हे सगळं डिझाईन्ड होतं.
वा वा.
तुमची पत्रिका तुमची ब्लूप्रिंट असते. लोक त्याला अंधश्रद्धा, अंधविश्वास म्हणू शकतात. प्रत्येकाचा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. कोण चूक कोण बरोबर हे मला नाही. माझ्या हिशोबाने ना तुम्ही चुकीचे आहात ना मी चुकीचे, किंवा ना तुम्ही बरोबर आहेत ना मी बरोबर आहे.
बरोबर.
आपण लिमिटेड असतो. आपण लिमिटेड, लिमिटेडमध्ये पण दोन गोष्टी आहेत, एक लिमिटेड असणं आणि एक लिमिटेड एडिशन असणं. तर लोक बहुतांश लिमिटेड असतात, त्यामुळे त्यांना ते नॉलेज म्हणतात ना, ignorance is a bliss. Ignorance is not a bliss. कारण तुम्ही जितकं इग्नोरंट असताना तुम्ही तितकं स्वतःला त्या नॉलेजपासून वंचित ठेवता.
खरंय.
सो मला असं वाटतं की तुम्हाला वाचन करणं, तुम्हाला लो-, आप-, आपल्या एनर्जीच्या लोकांशी कनेक्ट करून बोलणं हे खूप गरजेचं असतं. तसेच तुम्ही ग्रो होता. त्यामुळे माझा सगळा जो आता आयुष्याचा सार आहे, तुम्हाला कळलं म्हणजे कुठल्या घरात काय ग्रह आहेत, त्यामुळे मी अशी झाली आहे. अचानक हे सगळं शिफ्ट झालेलं आहे. तो होणार होता कारण की माझ्या पत्रिकेत तसं लिहिलेलं आहे. So now my entire life is for spirituality आणि I am enjoying, I am very happy at this stage.
खूप छान, खूप छान.
<laughs>
लोकांना मार्गदर्शन करताय हे फार महत्वाची आणि गरजेची गोष्ट.
Yes. आणि पण
आणि मला एक सांगायचं, लोक काहीही बोलत, तुम्ही करताय ते खूप चांगलं आहे, त्यामुळे लक्ष द्यायची. ट्रोल करणाऱ्यांना करू देत ना,
नाही, पण मला असं वाटतं की लोकांना एवढाच वेळ बोलायला असेल काहीतरी ना इम्पॉर्टंट असेल.
चांगलं करा काहीतरी.
मला एवढा वेळ नाही आहे लोकांबद्दल बोलायला. चांगलं बोलते, कौतुक नेहमीच करावं, वाईट बोलू नये. कारण ट्रोलर्स लोक, मला वाईट वाटतं की ट्रोलर्सला माहीत नाही. आता माझ्याकडे कपाल आलं होतं आणि मी अशी छान नटून बसले होते, कारण मला असं आजारी बिजारी राहायला आवडत नाही दिसायला पण.
ते असे बघत होते. म्हटलं काय आलं? नाही, खरंच तुमचे आठ ऑपरेशन झालेत? म्हटलं मी खोटं बोलून काय करू आणि मला ते एनकॅश पण नाही करायचं आहे. म्हटलं पण मी आजारी आहे हे दाखवल्यावर मग तुम्ही तुम्हाला विश्वास बसेल. किंवा मी जर माझे सगळे फ्रेंड्स म्हणतात आता मग काय तू ऑरेंज कपडे आणि रुद्राक्ष घालून का जजमेंट्स? म्हणजे मी हे जर असं धारण केलं तर मी स्पिरिच्युअल, आणि मी अशी बसते तर स्पिरिच्युअल नाही, किंवा मी अशी छान बसली आहे तर मग हिचे ऑपरेशन झालेत की नाही का, कशासाठी? म्हणजे मला असं वाटतं की इतकं सुंदर लाईफ आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांचे अपडाऊन्स आहेत, त्याच्यातनं तुम्हाला पास्टमधनं काय शिकायचं ते शिका, पुढे जाऊन तुम्हाला काय प्लॅन करायचं ते करा.
कशासाठी? <laughs>
कोणाच्या लाईफमध्ये काय चाललंय त्याला नावं ठेवून क्रिटिसाइज करून, I don't know, it's waste of time and you should not do it. तर तुम्हाला कोणालाही काही इश्यूज असतील तर डेफिनेटली आता खालती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आणि येस, कारण की मी एकटीच सगळं एनर्जी वर्क करत असते, त्यामुळे खूप लोक येत असतात. सो बाय अपॉइंटमेंटच मी माझा टायमिंग फिक्स असतो की फक्त दोन ते चारमध्येच मी कॉल्स घेते, कारण खूप लोकांनी डिप्रेशनमध्ये असतात लोक, you know डिवोर्सच्या वर्जवर असतात किंवा खूप सुसायडल लोकं पण येतात. तर त्याच्यातनं त्यांना बाहेर काढणं it takes lot of energy. It's not की नुसतं मी बडबड करून करते, त्या बडबडीला अर्थ पण हवा.
बरोबर.
आणि काय एक चाळीस वर्षाचा किंवा पन्नास वर्षाचा माणूस माझं ऐकेल. सो तेवढा अभ्यास, तेवढं वाचन, म्हणजे माझे केसेस मी दोन किंवा तीन केसेसच्या वर घेत नाही दिवसाला, कारण तेवढी माझी एनर्जी ड्रेन होते.
हो.
कारण एका व्यक्तीला पूर्ण ट्रान्सफॉर्म करायचं आहे, त्याचा माइंडसेट चेंज करायचा आहे, कारण प्रत्येकजण आपापल्या माइंडसेटनी येतो.
Right right.
So मी बोलते म्हणून तो का चेंज होणार? मा आणि माझे जसे प्रोडक्ट्स आहेत की हे घातलं की त्यांना चेंजेस यायला लागतात. सो माझं एक स्ट्रेट फंड आहे की मला तुम्ही ज जेव्हा येता, जो प्रश्न असतो त्याच्यावर मी तुम्हाला उत्तर देते, पण तुम्ही माझ्याकडनं हे घ्या, हे घेऊ नका, हे करावंच लागेल, हे केलं नाही, मी काहीही सांगत नाही. मी सिम्पल फंडा माझ्या टीचरने जर शिकवलेला की तुझ्या कर्मात मी येणार नाही मध्ये, तुझी जेव्हा वेळ येईल तेव्हा तू येशील माझ्याकडे. ह्या मी सगळं सरळ सांगते की ह्या ह्या वस्तू आहेत, ह्याच्यातलं तुला जर वाटत असेल, तुझ्या खिशाला परवडत असेल, तुला वाटत असेल तर तू घे. मी कधीही आस्था गयत कोणालाही हे घे ते घे जस्ट because me healer आहे, म्हणजे नवऱ्याला नाही, आईबाबांना नाही, मित्रमैत्र कोणालाही नाही. कारण मला माहिती त्यांची कार्मिक जर्नी असेल तर ते येतील, मी जबरदस्ती कोण त्यांचे कर्माच नाही घेऊ शकत.
हो. बरोबर आहे.
त्यामुळे क्लायंट्सना सुद्धा मी हे सांगते की तुम्हाला जेव्हा तुमची वेळ येईल ना तेव्हा तुम्ही याल, आणि तुम्हाला जेव्हा वाटेल ना तेव्हाच तुम्ही घ्याल. मी कधीही फोर्स करत नाही.
<laughs> बरोबर.
So healing journey is a beautiful journey आणि I think प्रत्येकाला ती एक आपण स्पिरिच्युअलच आहोत तर ती काहीतरी वेगळं करतोय असं समजू नका. आपण स्पिरिच्युअल आहोत आणि स्पिरिच्युअलिटी आपल्या अंगात सगळ्यात आहे. आपण सगळेच स्पिरिच्युअल आहोत. तू स्पिरिच्युअल नाही आहे, मी स्पिरिच्युअल असं नाही, तू पण स्पिरिच्युअल, मी पण स्पिरिच्युअल. फक्त आपल्याला ना तो लाईट तिथे अजून लागत नाही. आणि तो प्रकाश केव्हा पडतो ना, आयदर आजारपण, डिवोर्स, जॉब लॉस, बिझनेस लॉस, कोणीतरी बॅकस्टॅप करणं, तेव्हा मग तुम्ही ना असं गदागदा हलता, अरे बापरे हे काय झालं.
हो.
मग तुम्ही ना ज्योतिष, न्युमरोलॉजी, पत्रिका, टॅरो हे करून तुम्ही ना त्या देवाकडे जाता. देव तुमच्याकडे लक्ष काढून घेतो. देव प्रत्येक वेळेला खाली नाही आहेत ते तुमच्याशी बोलायला. सिच्युएशन देतो की भाई तू तू आहे ना, तुझ्या पुढे जाऊन नाही खूप अजून वाईट होणार आहे, तर आत्ता सावर.
महत्वाचं वाक्य आहे.
या व्यक्तीने अजून पुढे जाऊन अजून धोका दिला असता.
हो.
मग आपण कसं देवाच्या शोधात, उत्तरांच्या शोधात देवापर्यंत पोहोचतो आणि मग आपण स्वतःशी कनेक्ट होतो. सो स्पिरिच्युअल is like, मला वाटतं की आपण स्वतःशी हरवलेलं जे नातं आहे ना, ते स्वतःशी पुन्हा एस्टॅब्लिश करतो, कनेक्ट करतो.
वा.
म्हणजे स्पिरिट आणि रिच्युअल, तुमच्या स्पिरिटला लागणारे जे रिच्युअल्स आहेत ते जेव्हा तुम्ही करता आणि जो कोणी एक धक्का देतो ना, तेव्हा तुम्ही असे हलता की जे फांदी हलवल्यावरतीच पक्षी उडतात ना.
हां.
उडणार कसा पक्षी? फांदी हलवल्यावर तो आयुष्यामध्ये काहीतरी असं वादळ आल्यावरतीच तुम्ही एनलायटनमेंटकडे जाता. तो I think माझ्यासाठी हे एन्डोमेट्रियोसिस आणि माझ्या सर्जरीज होते. आणि शुअर तुमच्या लाईफमध्ये पण असेल तर do don't go in depression, go in expression, come express. काउन्सिलरकडे जाणं किंवा सायकोलॉजिस्टकडे जाणं किंवा हिलर्सकडे जाणं म्हणजे वेडेच लोक जातात असं नाही.
बरोबर बरोबर.
तुम्हाला सशक्त मेंटली, जसं आपल्याला बॉडी आपल्याला सशक्त लागते, तसं मानसिक आणि इमोशनल गोष्टीसुद्धा हेल्दी वेमध्ये तुम्ही जर केल्यात आणि डेफिनेटली खूप एक्सरसाइजेस असतात, मोडॅलिटीज असतात, प्रोडक्ट्स असतात, त्यांचा वापर करून तुम्ही लाईफ जर एन्हान्स केली तर I think you are giving the best gift to yourself.
खूपच छान, खूप छान. कमी वेळामध्ये खूपच मोलाचं मार्गदर्शन केलं आहे वनश्री मॅडमनी आणि त्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्की देतील. कमेंटमध्ये लिहा तुम्हाला जर काही प्रश्न असतील आणि त्यांना भेटण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा ॲड्रेस किंवा नंबर मी देईलच. आणि खूप धन्यवाद madam, खूप छान तुम्ही मार्गदर्शन करता आणि खूप छान बोलता तुम्ही <laughs> एकदम.
Thank you so much. Thank you. आणि please love yourself, because लोक प्रेम नाही करत स्वतःवर.
<laughs>
तर एक छोटी एक्सरसाइज मी तुझ्याकडनं करून घेते.
ना, खरंय.
असे गाल पकड आणि कर स्वतःला कुची कुची कू, I love you and say I love you.
कुचू कुचू कुचू. I love you, love you.
Thank you so much.
एक
So माझं बेसिक एज्युकेशन आहे ते मी एम ए पार्ट वन केलं आहे सोशोलॉजीमध्ये आणि मी सायकोलॉजी स्टुडंट होते. त्याचा उपयोग मला आत्ता होतो माझ्या क्लायंटशी बोलताना. आणि त्याशिवाय मी कुकिंग शिकली आहे, डोनट, कॅडबरी, चॉकलेट सगळं बनवायचं, कारण मला असं होतं की माझ्या मुलीला सगळं मी घरी बनवून देईन. मला कुकिंगची अतिशय आवड आहे, मला ट्रॅव्हलिंगची अतिशय आवड आहे. तो मी कुकिंग शिकली आहे, बेकरी सगळं शिकली आहे. आणि ह्या सगळ्या प्रोसेसमधनं जात असताना मी टॅरो, आता मी कलर थेरपी, फेस रिडिंग, पत्रिका आणि ड्रीम ॲनालिसिस आणि टी कप रिडिंग शिकते आहे. पण माझं टॅरो शिकून झालं आहे, चक्रा कार्ड शिकून झालं आहे, chakra healing, past life regression, inner child healing, त्याच्यानंतर numerology, switch word, switch numbers, mirror work, meditation, Bharatanatyam dancer.
डा dancer पण आहात.
Saroj खानकडे पण मी ट्रेनिंग घेतलेली आहे. सो भरतनाट्यम डान्सर आणि मग कबड्डी प्लेअर नॅशनल लेवलला मी जाऊन आलेली आहे. जोशी हायस्कूलमध्ये होते मी. सो शाळेच्या थ्रू आणि इवन कॉलेज, केळकर कॉलेजमध्ये मी होते. So me I used to play kabaddi there. आणि ह्या एवढ्या सगळ्या, म्हणजे I am so happy की एका लाईफमध्ये सगळ्या गोष्टी, म्हणजे काय म्हणतात त्याला, समुद्र म्हटला ना की त्याच्यात लाटाही असतात, त्याच्यात मोतीही असतात, तुम्ही किती आत जाताय स्वतःच्या, आणि त्याच्यामध्ये मासे पण असतात आणि त्याच्यातनं होडी पण जाते. सो समुद्र जेव्हा संथ असतो ना तेव्हा तो दिसायला सुंदर असतो, पण जेव्हा त्याच्यात लाटा येतात ना, सो आपल्या लाईफमध्ये पण अप्स अँड डाऊन्स येतात. आणि I think ups and डाऊन्सला घाबरू नये.
बरोबर.
अप्स अँड डाऊन्स आहेत ना तर आपलं पण heartbeat one two one two ते स्ट्रेट झालं तर we are you gone.
अगदी अगदी.
सो स्टॅटिक आलं तर आपणही बोर होऊ. सो अप असताना खाली बघा की खालनं जी लोकं येतात ना त्यांना मदत करा, कारण तुम्ही जेव्हा डाऊनला याल ना तेव्हा हीच लोकं तुम्हाला मदत करणार आहे. त्यामुळे वर गेल्यावरती ना नेहमी हात असाच ठेवावा की खालच्यांना मदत, आणि जेव्हा खाली येतो ना तेव्हा आपल्याला लाईक आपण विनम्र की आम्हाला तो अनुभव दिलाय, मागणं लोकं आपल्याला सपोर्ट करायला आहेतच. सो शिकत राहा.
खूप छान.
आणि मला असं वाटतं की I am a student for life time. तर बायकांवर कसं प्रेम करायचं हे त्यांना माहीत नसल्यामुळे त्या स्वतःला सप्रेस करतात. एक बाई सगळं करू शकते, म्हणजे मी सकाळी डबे करून देण्यापासून शूटिंगला जाऊन सगळं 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 केलं आहे. बाई ठरवते ना तर ती बाई सगळं करू शकते. आणि मला असं वाटतं की आपण कारणं शोधतो, ती कारणं शोधायला नको. प्रत्येकामध्ये टॅलेंट आहे, प्रत्येकजण तेवढंच एक्सप्रेसिव्ह, देवाने सगळ्यांना सेम बनवलेलं आहे. तुमच्यामध्ये फक्त एकच गोष्ट देवाने पाठवलेली आहे, that is your choice.
Right.
तुम्ही काय चूज करता. आज इथे मी बसले, तू बसलीस, तर हे तू डिसिजन घेतलं, आपण चॉईस घेतला म्हणून इथे होतो.
बरोबर.
तर आपल्या हातात चॉईस आहे, तर मग तुम्ही काय चूज करता तशी तुमची लाईफ होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मी आयुष्यभर मरेपर्यंत शिकत राहणार आहे, कारण प्रत्येक गोष्ट शिकवते आपल्याला, प्रत्येक गोष्ट. आणि when you go to nature, आकाशात मला आकाशामध्ये वेगवेगळे शेप्स आहेत ते बघायला आवडतात, मला झाडांशी बोलायला आवडतं.
बरोबर बरोबर.
सो मला असं वाटतं की आयुष्य हे शिकण्यासाठीच आहे, आणि जितकं तुम्ही शिकाल तितकं सोल पुढच्या जन्मी जाईल ना तेव्हा तो तेवढा वृद्धिंगत होऊन, तेवढा मॅच्युअर होऊन आणि तेवढं नॉलेज घेऊन जाणार आहे. सो मी सगळ्यांना सांगेन तुम्ही शिकत राहा.
खूपच छान.
Thank you so much. Thank you.
पुन्हा भेटूया.
Yes, all the best.
मंडळी, नक्की लिहा कमेंटमध्ये वनश्री मॅडमच्या गप्पा तुम्हाला कशा वाटल्या. खरंच खूप प्रेरणादायी आणि खूप छान सांगितले त्यांनी, शॉर्ट बट स्वीट. पुन्हा भेटूया पुढील भागात. नमस्कार.
Thank you.